नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत पिठलं. ऐनवेळी घरी पाहुणे आले की गृहिणींच्या मदतीला धावून येणारी डिश म्हणजे पिठलं. घरातल्याच साहित्यामध्ये होणारं, झटपट होणारी आणि अतिशय खमंग अशी डिश म्हणजे पिठलं. सुरुवात करूया पिठलं. पिठलं करण्यासाठी मी हे पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे, मीठ, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ह्या पाच सहा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन तीन हिरव्या मिरच्या म्हणजे ज्या तिखट असतात त्या घेतल्या आहेत आणि त्या ठेचून घेतलेल्या आहेत. हे दोन कोकमं वापरणार आहे मी. हिंग, हळद, राई, तेल आणि ही कोथिंबीर आहे बारीक चिरलेली आणि थोडासा मी कढीपत्ता वापरणार आहे. सुरुवात करूया. पिठलं करण्यासाठी मी मध्यम गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढई तापली की मी त्याच्यामध्ये बेसन घालणार आहे. हे बेसन आपण स्लो आणि मध्यम गॅसवरती चांगलं असं खमंग भाजून घेणार आहोत. त्याचा कच्चेपणा पूर्णपणे आपण घालवणार आहोत. गॅस वाढवायचा नाही, स्लो गॅसवरतीच एक चार पाच मिनटं आपण कोरडंच परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेल किंवा तूप वगैरे असं काही घालायचं नाही, म्हणजे आपलं पिठलं एकदम असं खमंग होतं. बेसन आपलं चांगलं भाजलेलं आहे, त्याचा खमंग वास सगळा घरभर पसरलेला आहे. आपल्याला स्लो गॅसवरतीच हे करायचं आहे, कारण त्याचा बेसनचा आपल्याला रंग वगैरे बदलायचा नाही आहे. आता आपण हा गॅस घालवूया आणि ते थंड झालं की मग आपण पुढची प्रोसेस करूया. बेसन आपलं जर आता थंड झालं आहे, मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून, म्हणजे आता मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं तर मी त्यात ते तीन टाईम्स मी त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे, पण एकदमच सगळं पाणी घालायचं नाही, थोडं घालायचं आणि ते असं काटा चमचा किंवा कुठला स्टरर असेल त्यांनी स्टर करायचं आणि त्याच्या गुठळ्या मोडायच्या, गुठळ्या ठेवायच्या नाहीत. आपलं असं कन्सिस्टन्सी छान अशी स्मूथ असली पाहिजे त्या बेसनची, म्हणून आपण त्या थोडं थोडं पाणी घालून आपण असं ते ढवळून ढवळून त्याच्या गुठळ्या मोडून काढणार आहोत. आता ह्या बेसनाच्या ह्याच्यामध्ये आपण तीन वाट्या मी पाणी घातलेलं आहे आणि असं पातळ करून घेतलेलं आहे. त्याच्या गुठळ्या पूर्णपणे मोडून काढलेल्या आहेत. आता आपण फोडणी घेऊ करूया आणि त्याच्यामध्ये आपण हे तयार केलेलं बेसन आहे ना ते त्या ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मी गॅसवरती परत तीच कढई ठेवली आहे, गॅस मी मध्यम ठेवलेला आहे आणि आता ही कढई तापली ना की आपण त्याच्यामध्ये तीन चमचे साधारण तेल टाकणार आहोत. तेल तापलं की मग आपण हिंग घालूया. बेसन पचायला जड असतं म्हणून हिंग जरा जास्त घालायचं. मी अर्धा चमचा टाकते, छोटा अर्धा चमचा. राई घालूया आता आपण. राई छान तडतडू दे, मग नंतर तडतडल्यावरती आपण कांदा घालणार आहोत. पिठल्याला कांदा जरा असा छान बारीक कापायचा, जाड जाड कापला की तो दाताखाली येतो आणि मिक्स व्हायलाही जरा अवघड जातं, म्हणून छान बारीक कापायचा. आणि हा कांदा आहे तो एकदम असं डार्क सोनेरी कलर करायचा नाही त्याचा, हलका सोनेरी रंग आला ना की मग आपण त्याच्यावरती ठेचा घालणार आहोत. कांदा साधारण आता आपला सोनेरी झालेला आहे, हलका सोनेरी करायचा, एकदम सोनेरी नाही. आता त्याच्यावरती आपण जो ठेचा घेतलेला आहे ना, खरडा ठेचा काही म्हणू शकता तुम्ही, लसूण आणि हे तिखट हिरव्या मिरच्या असतात ना, त्या छोट्या लवंगी मिरच्या, त्या घेऊन मी ठेचा केलेला आहे त्याचा. ठेचा आणि पिठल्याचा रंग एकदम खमंगपणा वाढतो. आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी साधारण दीड चमचा घेतलेला आहे हा ठेचा. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते आणि अर्धा चमचा मीठ घालते. लसूण आणि मिरचीचा आपण खरडा किंवा ठेचा घातल्यामुळे ना आपलं पिठलं एकदम अशी रुची एकदम त्याची वाढते आणि खूप सुंदर लागतं ते. आता आपला कांदा आणि तो खरडा पण थोडाफार शिजलेला आहे. त्याच्यावरती आता आपण हे जे पेस्ट केली होती मगाशी, पेस्ट म्हणजे पातळ पाणीच आहे ते, थ्री टाइम्स पाणी टाकलेलं आपण, तीन वाट्या टाकल्या, एक वा पाऊण वाटी बेसनला तीन वाट्या मी पाणी टाकलेलं आहे. आता आपण ते हळूहळू ह्याच्यामध्ये सोडायचं आहे आणि एका हाताने ढवळायचं आणि एका हाताने ते कढईमध्ये ते टाकायचं. बेसन हे पटकन असं घट्ट होतं, म्हणून तुम्हाला जर पातळ असं पिठलं आवडत असेल ना तर त्याच्यात पाणी तुम्ही वाढवलं तरी चालतं.
आता चांगलं असं पण घोटून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता स्लो गॅसवरती ना एक पाच मिनटं आपण झाकून ठेवूया. स्लो गॅसवरती पिठलं शिजायला ठेवूया. पिठलं घट्टही चांगलं लागतं, पातळही चांगलं लागतं. तुमच्या रुचीप्रमाणे तुम्ही तसं पिठलं तयार करा. तर मी हे झाकून ठेवते पिठलं. गॅस एक स्लो करायचा, नाहीतर खाली करपेल आपलं. तीन चार मिनटं झालेली आहेत, जरा झाकण काढून बघूया. पिठलं आपलं सुरुवात झालेली. बेसन आहे ते वाफ धरून ठेवतो आणि असं खतखततं, म्हणून आपण काय करायचं, हे बघा खतखतते म्हणून ते सांभाळूनच पिठलं करायचं नेहमी. माझी आई पिठलं करताना त्याच्यामध्ये एक कोकम टाकते, त्या कोकमाने पिठलाचा खमंगपणा आणखीनच वाढतो, म्हणून मी एक खोक कोकम टाकते त्याच्यामध्ये. आमच्या घरी पिठलं करताना त्याच्यामध्ये एक कोकम टाकते आई. आता आपलं जवळजवळ पिठलं झालेलंच आहे. एक दोन मिनटं फक्त आपण झाकून ठेवूया. झाकून ठेवलं नाही तर आपल्या अंगावरती उडतं, म्हणून जरा झाकण असं ठेवूनच आपण ते पिठलं शिजवायचं आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा. सहा सात मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. स्लो गॅसवरतीच आपण पिठलं शिजवलेलं आहे. आपलं पिठलं शिजलेलं आहे. आपलं पिठलं शिजलं हे कसं ओळखायचं, तर त्या पिठल्यावरती अशी ग्लेज येते, तकाकी येते. तकाकी आली की समजायचं की आपलं पिठलं झालेलं आहे. आपलं पिठलं लवकर झालं कारण काय की आपण आधी पा हे बेसन कोरडं भाजून घेतलं आहे एक तीन चार मिनटं, त्यामुळे आधीच ते खमंग झालं होतं, त्यामुळे आपलं पिठलं लवकर झाले. सुंदर रंग आले आपल्या पिठल्याला. आता मी गॅस घालवते आहे आणि एक दोन मिनटं झाकण देऊन आपण ते सर्व करणार आहोत. आपलं पिठलं करून झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपण लसणाची चरचरीत फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी हे फोडणीचं पॅन ठेवलेलं आहे. त्याच्या पॅनमध्ये थोडं तेल टाकूया. तेल तापलं की मग आपण लसूण आणि लाल सुक्या मिरच्या घालणार आहोत. कढीपत्ता आणि लाल सुक्या मिरच्या घालूया.
लसूण जरा सोनेरी रंगावर झाला की आपण गॅस घालवणार आहोत. लसूण सोनेरी झाले, आता आपण गॅस घालूया आणि हा गरम तडका ह्याच्यावरती देऊया. आणि एक मिनिट झाकून ठेवूया आणि सर्व करूया. लसणाची आपण तिखट झणझणीत चटणी देऊया सोबत. कांदा आहे, पांढरा कांदा घेतलेला आहे मुद्दामून गावचा. आणि आता आपण हे पिठलं सर्व करूया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया स्वादाला. आणि ही ज्वारीची भाकरी आपली, ती आपण पिठल्याबरोबर खाणार आहोत. पिठलं, ज्वारीची भाकरी, कांदा आणि लसणाची तिखट झणझणीत चटणी. पिठलं, ज्वारीची भाकरी, कांदा आणि लसणाची चटणी असा आपला सीधा साधा आणि खूप सुंदर खमंग मेनू आहे. भाकरीचे मी दोन व्हिडिओज केलेले आहेत, एक लाटून भाकरी केलेली आहे आणि एक थापून भाकरी केलेली आहे. रागीची म्हणजे नाचणीची भाकरी केलेली आहे आणि बाजरीची भाकरी केलेली आहे. त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते रिफर करू शकता. आपली ही खमंग डिश जर तुम्हाला आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.